हॅलो गाईज, नमस्ते. तुम्हाला माहिती आहे आजची रेसिपी काय? आजची रेसिपी आहे सुकट कांदा. चला, आपण सुकट कांदा कसा केला ते पाहूया. चला.
नमस्कार, आज आपण करणार आहोत सुकट कांदा. त्यासाठी आपण सुकट भाजून घेणार आहोत. तर सुकट चांगले लालसर भाजून घ्यायचे. हे बघा, आपली सुकट भाजून झाली. आता आपण ती स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेणार आहोत. सुकटमध्ये रेती असते, त्याच्यामुळे सुकट चांगली धुवून घ्यायची व्यवस्थित, म्हणजे मग कचकच लागत नाही ती सुकट. ही बघा, आता आपली सुकट धुवून तयार झाली. आता आपण त्यासाठी काय साहित्य घेतले ते बघूया. त्यासाठी आपण घेतले चिरलेली कोथिंबीर, आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट, टोमॅटो घेतले एक कापून आणि 2 कांदे कापून घेतलेत. आता आपण कढई गरम करायला ठेवली आहे गॅसवर. त्यामध्ये तेल टाकले. तेल आपलं गरम झाले. आता त्यामध्ये आपण कांदा टाकून घेणार आहोत. कांदा चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा. त्यामध्ये आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट टाकायची आणि परत थोडंसं परतून घ्यायचे, लसणाचा कच्चापणा जाईपर्यंत. आता त्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो मिक्स करून घेऊन त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता सुकटीला मीठ कमी लागतं, कारण सुकटमध्ये मीठ असतं, त्याच्यामुळे कमी मीठ टाकायचं. आता आपण हळद पावडर पाव चमचा, धना पावडर 1 चमचाभर आणि घरगुती काळा मसाला 1.5 चमचा टाकणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. हा सुकट कांदा बाजरीच्या भाकरीबरोबर गरम गरम छान लागतो. आता आपण सुकट टाकून घेणार आहोत. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि कढईवर झाकण ठेवून त्यावर आपण थोडंसं पाणी ठेवणार आहोत. पाणी गरम झालं की पाणी गरम झाले, आता आपण ते पाणी त्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि परत 2 मिनिटांसाठी वाफ देणार आहोत. आता आपली सुकट तयारच झाली. त्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत. ही सुकट बाजरीच्या भाकरीबरोबर छान लागते. अशा प्रकारे सुकट कांदा तुम्ही करून बघा, मस्त होतो.
जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.